नमस्कार, Sunil Mane - Baagisochमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री लाडकी बहिणा योजना या स्कीमचं पुण्यात उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते केलं. सरकार या योजनेद्वारे महाराष्ट्रातल्या ज्या नोंदणी केलेल्या महिला आहेत, साधारण त्यांचा आकडा आता एक कोटी साठ लाखाच्या पुढे गेला आहे. त्या महिलांना दीड हजार रुपये महिना या दृष्टीने पैसे देऊन त्यांची मतं विकत घेण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, या कार्यक्रमाच्या झालेल्या भाषणांमध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष महिलांना धमकी देण्याचा प्रयत्न झाला आहे की तुम्ही जर ही योजना पुढे सुरू ठेवायची असेल तर आम्हाला मतं द्या, तुम्ही मतं नाही दिली तर ही योजना बंद पडेल, याचा अर्थ तुम्हाला पैसे देणं बंद करू. राज्याच्या तिजोरीवर साधारण पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचा भार या योजनेमुळे शिंदे सरकारने घातला आहे. आपल्या राज्यात जे महत्त्वाचे प्रोजेक्ट्स चालू आहेत, जनसामान्यांसाठी जे प्रकल्प सरकारमार्फत केले जातात, त्यातला एक प्रकल्पाचं उदाहरण मी आपल्याला देतो. पुण्यात जायका या जपानी संस्थेच्या माध्यमातून नद्यांच्या पाण्यामध्ये सुधारणा करणे, पाणी स्वच्छ करणं आणि ते परत नद्यांच्या पात्रात सोडणं, याच्यासाठी जे जायका प्रकल्प म्हणून जो आपण उल्लेख केला जातो, तो नदी पाणी स्वच्छ करण्याचा जो एस टी पी प्लांट्स आणि त्यातनं सगळं फिल्ट्रेशन करायचं आहे, त्या प्रकल्पाला साधारण नऊशे नव्वद कोटी रुपये लागणार आहेत. केंद्र सरकार याच्यातले पंच्याऐंशी टक्के रक्कम देणार आहे, पण आता केंद्राकडे पैसे नाहीत अशा स्वरूपाच्या वर्तणुकीतून साडेचारशे कोटी रुपयाचं, पावणे पाचशे कोटी रुपयाचं काम झालं असताना केवळ दोनशे ते अडीचशे कोटी रुपये केंद्र सरकारने राज महापालिकेला पाठवले आहे. त्यामुळे महापालिकेला परत केंद्राकडे हात पसरायची वेळ आलेली आहे आणि हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी जे टेंडर्स काढले गेलेत, कंत्राटदारांना कामं दिली गेली, त्यातले पासष्ट कोटी रुपयाची बिलं थकलीत. एकाच वेळी आपण काही समाजाच्यासाठी चांगलं करण्याचा प्रयत्न आहे असं दाखवून मोफत वाटायचा प्रयत्न करतो, पण त्याचवेळी आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या सर्वसामान्यांच्या कामांसाठी पैसे आपल्या तिजोरीत नाही असा एक विरोधाभास तयार करण्यात आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने पुण्यातल्याच एका केसमध्ये एका शेतकऱ्याचं, मला असं वाटतं खूप एकोणीसशे त्रेसष्टपासून ही जमीन सरकारने घेतली आणि त्या व्यक्तीला अजून शेतकऱ्याला पैसे दिले नाहीत, म्हणून सर्वोच्च न्यायालयाने ह्या भाषेत राज्य सरकारला खडसावलंय, तंबी दिली की तुम्ही याचे शेतकऱ्याचे पैसे दिले नाहीत तर लाडकी बहीण योजनाच आम्ही थांबवू. म्हणजे ज्या कामांसाठी शे सरकारने जमिनी घेतल्या, प्रकल्प सुरू केले, त्याच्यासाठी पैसे नाहीत, पण हे घाबरलेलं सरकार भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि अजित पवार यांनी या धांदलीत विकत घेऊन मतं आपल्याला कशी मिळतील, आपलं सरकार परत येईल का, यासाठी जी काही धडपड करायचा प्रयत्न चालू आहे त्याच्यासाठी पैसे सगळे तिजोरीतले पैसे वळवलेत. मंत्रिमंडळाने पंचवीस हजार कोटी रुपये या लाडकी बहीण योजनेला दिलेत. आता ह्या स्वरूपाचा निधी जर राज्यातल्या जनतेचा अन्य ठिकाणी वळवणार असू, लोकांना पैसे देऊन मतं विकत घेण्यासाठी वापरणार असू, तर सर्वसामान्यांचे जे प्रोजेक्ट्स आहेत त्याच्या पैशांचं काय, ते प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी काम करावं लागतं, त्याचं काय करणार, हा खरा मुद्दा आहे. निवडणूक आयोगाने महाराष्ट्राची निवडणूक अपेक्षेप्रमाणे, खरं तर मलाही अपेक्षा होती, कारण लाडकी बहीण योजना ज्यावेळेस सुरू झाली मीही काही सहकाऱ्यांशी बोललो की नोव्हेंबर डिसेंबरच्या नंतर निवडणूक येईल. आता राजकीय वर्तुळात आमच्यासारख्या काही अभ्यासकांच्या जे दृष्टीस आलं आहे त्याचा अर्थ असा आहे, हे जे नवीन निवडणुकीचं शेड्यूल आलं, केंद्र सरकार निवडणूक आयोगाच्या मार्फत ही निवडणूकच बहुधा सहा महिन्यासाठी तरी किमान किंवा चार महिन्यासाठी पुढे ढकलेल. ती दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीबरोबर घ्यायचा प्रयत्न होईल. झारखंड जर आत्ता तोडफोड करून विधानसभा बरखास्त करण्यात आली त्याच्याबरोबर होईल. बंगालमध्ये एका भगिनीच्या रेप आणि मर्डरची केस चालू आहे, त्याच्यासाठी शिक्षा ही झालीच पाहिजे, कोणाचंही त्यात दुमत असता कामा नये, पण त्या गोष्टीचाही राजकीय वापर बंगालमध्ये करण्यात येईल, तिथंही राष्ट्रपती राजवट लावल्याचा एक प्रयत्न होईल आणि त्यातून या सर्व राज्यांमध्ये एकत्र निवडणूक घेण्याचा हा प्रयत्न मला असं वाटतं की केंद्र सरकार आणि निवडणूक आयोग करेल. निवडणूक आयोगाने तर गंभीर गोष्टी अशा केल्यात की ज्या विधानसभा निवडणुकांच्या प-, जागांच्या पोटनिवडणुका होणं अपेक्षित आहे. काही लोक लोकसभेला निवडून गेलेत, त्यात महाराष्ट्रातलेही काही आमदार आहेत लंकेंसारखे. वायनाडची जागा राजीव गा-, राहुल गांधी यांनी राजीनामा दिलाय, तिथं प्रियंका गांधी लढणार आहे हे आता लक्षात आलंय, पण प्रियंका गांधींना लोकसभेत येऊ देऊ नये याच्यासाठी ती पण पोटनिवडणूक होणार नाही याच्यासाठी प्रयत्न करण्यात आलाय. याचा अर्थ असा आहे की केंद्र सरकार आपली सत्ता भाजपची, भाजपच्या बरोबर असलेल्या पक्षांची जी सत्ता आहे ती कायम ठेवण्यासाठी, त्यांचं काम पुढे वाढवून ठेवण्यासाठी, जसं काय लाडकी बहीण योजनेचे पैसे ह्या दीड कोटी महिलांच्या खात्यावर जाणे, त्यांच्यासाठी पैशांची जुळवाजुळव दुसऱ्या खात्यांमधनं पैसे डल्ला मारून काढून घेणं आणि या खात्यांमध्ये पैसे पाठवणं, अशा स्वरूपाचं मतं विकत घेण्याचं, आमदार फोडण्याचं झालं, जसं महिला मतदारांना फोडण्याचं, पुरुष मतदार तरुण मुलांसाठी पैसे पाठवून त्यांना आपलंसं करून घेऊन मतं विकत घेण्याचा जो प्रकार आहे तो या पुढच्या काळात खूप ॲग्रेसिव्हली करण्यात येतोय असं दिसतंय आणि त्याचे प्रयत्न होतील. याच्यातूनच मला सारखं वाटत राहिलंय की महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू करून दोन चार महिने केंद्र सरकार पर्यायाने इथले स्थानिक नेते राज्याची सत्ता आपल्या हातात एकवटून घेऊन आपल्याला आवश्यक त्याच गोष्टी करून आपलं सरकार बळजबरीने का होईना कसं महाराष्ट्रात परत येईल याच्यासाठी काम करणार आहे. महाराष्ट्राच्यासाठी, महाराष्ट्राच्या तमाम जनतेसाठी, महिलांच्यासाठीही ज्या महिलांच्या खात्यावर पैसे दिले जात आहेत, मला विश्वास आहे की त्या महिला पैसे घेऊन मतं देणार नाहीत, कारण लोकसभेत त्यांनी ही चुणूक दाखवली, कोट्यावधी रुपये त्यांच्या नावाने लोकांमध्ये वाटण्याचा प्रयत्न झाला, वाटले गेले, पण लोकांनी पैसे घ्यायचा द्यायचा प्रयत्न करणाऱ्यांनाच एक चपराक देऊन त्यांच्या विरोधात मतदान केलेलं आहे. तशाच स्वरूपाचं हे राज्य खिळखिळी करण्याचा जो प्रयत्न होतोय त्यातून राज्यातल्या सुजाण महिलाही आणि सर्व मतदार या दृष्टिकोनातून जी काही राजकीय घडामोड चालू आहे ते त्यांना लक्षात येत आहे. मला असं वाटतं राज्याला ह्या गंभीर प्रश्नांनी वेढायचं काम केंद्र सरकार मोदी हे करतायत. निवडणूक आयोगाच्या माध्यमातून अतिशय गलिच्छ प्रकारचं राजकारण केलं जात आहे, त्याला महाराष्ट्रातली सुजाण जनता नक्कीच उत्तर देईल. धन्यवाद.